सुरवसे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात फुलांच्या पायघड्या घालून आणि पुष्पवृष्टी करून विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं.
होटगी रोडवरील सुरवसे हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. फुलांच्या पायघड्या घालून आणि पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिवा विजयाताई सुरवसे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, प्राचार्य गीतांजली पिरगोंडे, प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, पूर्व प्राथमिक विभागाच्या शुभांगी लोखंडे यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शासनातर्फे मिळणाऱ्या पाठ्यपुस्तकांचं वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करून पुढील स्पर्धा परीक्षांसाठी आतापासूनच तयारी करावं असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं.
विद्यार्थ्यांना माझी एक विनंती राहील की मगाशी आपण मुलांना सोडत होतो, तर एक मुलगी होती, ती तिसऱ्या नंबरला जाऊन थांबली. तर मुलांमध्ये एक असा एक न्यूनगंड असतो की मी पुढे गेलं तर लोक मला हसतील. तर तुम्ही तुमच्या मनातील शाळेत असताना न्यूनगंड बाजूला ठेवा. आणि दुसरी एक माझी आपल्याला विनंती राहील की MTS, NTS किंवा ITSच्या परीक्षा असतात. आम्ही शाळेला असताना आमच्या शाळेत महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा असं म्हणजे लक्षात येणार जडसर असा शब्द वाटायचा की MTS, NTS वेगळं काय तर आहे. तर नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना लक्षात आलं की जी चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, ITSCची परीक्षा किंवा NTSची परीक्षा आहे, त्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम भविष्यात तुम्हाला MPSC, UPSC, NEET, JEEला तो अभ्यास महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे जे चौथीच्या पुढचे मुलं आहेत त्यांना MTS, NTS किंवा ITSच्या परीक्षा देण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन द्या.
प्राचार्य गीतांजली पिरगोंडे यांनी सर्वांचं नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शुभांगी सगर आणि आरती काटकर यांनी केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच पालकवर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.